व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, bollywoodला उतरती कळा लागली होती मध्यंतरी. बॉयकॉट bollywood हा ट्रेंडच सुरू होता. विशेषतः सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सलिया यांच्या मृत्यूनंतर तर हे जास्तच व्हायला लागलं आणि मोठ्या मोठ्या स्टार्सच्या फिल्म या दनादन आपटायला लागल्या. मग तो सलमान असो किंवा अक्षय कुमार असो, फ्लॉपवर फ्लॉप चालू होत्या मध्यंतरी फिल्म. हा, थोड्याफार थोड्याफार चांगल्या फिल्म्स पण आल्या काही, पण फ्लॉपचं प्रमाण खूप जास्त झालं मध्ये बॉयकॉट bollywood नावानं. यामध्ये काही असे अभिनेते पण आहेत ज्यांच्या फिल्म जोरदार चालून गेल्या. त्यापैकीच बघा, उरी नावाचा एक सिनेमा आला होता. पठाणकोट हल्ला जो झाला आपल्याकडे, त्यावर तुफान चालला तो, लोकांनी अप्रिशिएट केलं त्या सिनेमाला. त्यानंतर अजय देवगणचे काही सिनेमे चालले. छावा उदाहरण देऊ शकतो आपण छावाचं सुद्धा. त्यानंतर रेड वगैरे हे चालले, चांगले चालले सिनेमे. कंटेंट चांगला असला तर लोक बघणार. आलतू फालतू काही पानसट डायलॉग, दोन पायांमध्ये टॉवेल घ्यायचा आणि हलवत बसायचं त्याला आणि डान्स, त्याला डान्स म्हणायचं, असं जर सलमान खान करत असेल, कोण बघायला जाणार आहे? एक तर हे सगळे हिंदू विरोधी वाक्य असतात यांच्यात सिनेमांमध्ये. काय तर खूनी, दगडेखोर हे असे टिळे लावलेले असतात म्हणे. पुजारी, काय पुजाऱ्याला हवस का पुजारी म्हणतात. हे हवस का पुजारी काय? हवस का शैतान असलं पाहिजे ना. हवस हा शब्द मराठीचा आहे का? नाही. हवस हा शब्द उर्दूतला आहे. तर हवस का शैतान म्हणा ना. मग नाही, यांना खच्चीकरण करायचंय. हे आत्तापासून नाही, हे आधीपासूनच चालू आहे. लोकांना आत्ता आत्ता लक्षात यायला लागलेलं आहे ते. अमिताभ बच्चन त्या मंदिराच्या समोर उभा आहे. आई आणि शशी कपूर म्हणतात की चल दर्शन घे. मध्ये मैं नहीं आऊंगा, भगवान का दर्शन मैं नहीं लूंगा, माझा विश्वासच नाही म्हणे देवावर. आणि आश्चर्यकारकरित्या त्याच सिनेमामध्ये 786च्या बिल्ल्याने त्याला वाचवलं गोळीपासून. वा, हे किती तुष्टीकरण करायचं एखाद्या गोष्टीचं. कंटाळा आला होता लोकांना या गोष्टीचा, त्याच्यामुळे लोकांनी बघणं सोडून दिलं. पण नंतर काही असे विषय आले सिनेमांमधून जे लोकांच्या जिव्हाळ्याचे होते आणि ते लोकांनी प्रचंड ॲप्रिशिएट केले. जसं उरी झाला, आत्ता बॉर्डर आलाय, बॉर्डर पण चांगला चालतोय. मध्यंतरी एक सिनेमा आला होता dhurandhar नावाचा. हा dhurandhar सिनेमा आला आणि एकच लाट आली देशामध्ये. ज्याच्या त्याच्या तोंडावर ते एकच नाव होतं, dhurandhar, dhurandhar, dhurandhar. मग राजकारणातले dhurandhar कोण, साहित्यातले dhurandhar कोण, अभिनयातले dhurandhar कोण, क्रिकेटमधले dhurandhar कोण. त्या एका शब्दाला घेऊन मार्केट तयार झालं अख्खं. एवढी हवा त्या सिनेमाची झाली. akshay khannaने तर अप्रतिमच काम केलेलं आहे त्यामध्ये, नो डाऊट. पण सगळ्याच अभिनेत्यांनी चपखल भूमिका निभावल्यात. स्क्रिप्ट चांगली आहे, सगळं चांगलं आहे. मात्र आपल्याकडचे काही लिब्रांडूज आणि हे वामपंथी जे आहे, लेफ्टिस्ट विशेष करून, यांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली की प्रपोगेंडा फिल्म आहे, प्रपोगेंडा फिल्म आहे. म्हणजे तुम्ही आपल्या देशाच्या बाजूनं जर एखादी गोष्ट दाखवायला लागली तर तो प्रोपगेंडा फिल्म होऊन जाते की. विशेष करून हा जो शब्द आहे हा कधीपासून उपयोगात आणला आलेला आहे तर 2014 पासून. म्हणजे narendra modi पंतप्रधान झाले देशाचे तेव्हापासून देशाच्या बाजूनं देशभक्तीचे जे सिनेमे येतात ते प्रोपगंडा फिल्म म्हणून गणले जातात. त्या अगोदर असा काही शब्द नव्हता. narendra modi पंतप्रधान झाले तेव्हापासूनच टॉलरन्स आणि इंटॉलरन्स यावर चर्चा व्हायला सुरुवात झाली. अँटी इन्कम्बन्सी हा शब्द निर्माण झाला. असे बऱ्याच गोष्टी निर्माण झाल्या. मात्र यावर अनेकांनी खुलेपणाने आपली मतं व्यक्त केलेली आहेत. त्यापैकीच एक मत व्यक्त केलेलं आहे ते प्रसिद्ध गीतकार, प्रसिद्ध कवी आणि आम आदमी पक्षाचे म्हणजे तेव्हाचे खंदे नेते डॉक्टर कुमार विश्वास यांनी देखील या सगळ्या प्रोपोगेंडावर त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. फार छान बोललेले आहेत, अगदी थोडक्यात बोललेले आहेत पण खूप सुंदर बोललेले आहेत ते. राष्ट्रवादी विचारांचा माणूस आहे, देशभक्तीच्या विचारांचा माणूस आहे, त्यामुळे त्यांचं आणि केजरीवालांचं फाटलं. आता ते राजकारण वेगळंच आहे, ते देखील कुमारांनी अनेक वेळा अनेक ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे विश्वासजींनी. मात्र या ज्या गोष्टी देशामध्ये घडतात अशा किंवा घडवल्या जातात मुद्दाम, त्यावर सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे. ते काय भाष्य केलेलं आहे हे आपण त्यांच्याकडूनच ऐकूया मित्रांनो, बघून घ्या.
3.5 घंटे की एक फिल्म बनी है, एक फिल्म dhurandhar. अच्छा भाई, फिल्म बनी है, देख लो या मत देखो, यही तो होगा भाई, फिल्म बनी है, देखो मत देखो। देखने वालों ने तो हल्ला नहीं मचाया, जिनको विरोध करना था, भाई साहब ये तो प्रोपोगंडा है, किसके खिलाफ? अच्छा किसके खिलाफ प्रोपोगंडा है? चल पाकिस्तान के खिलाफ, तो ताली बजा।
इस देश में कुछ लोगों को समझ में नहीं आती है, और ये लोग जो मंच पर बैठे हैं, जिस दल के अधिकांश हैं, ये इतने तेज लोग हैं, ये हर 5 दिन बाद प्रतिपक्ष को एक होमवर्क देते हैं। अच्छा, वो उठा के ले जाते हैं। अरे भाई, वो दे रहे हैं तो मत लो.
फिल्म, सिनेमा ही एक कलाकृती आहे. तुम्हाला बघायचा आहे का? बघा. नसेल बघायचा, नका बघू. चॉईस आहे ना तुमच्याकडे. उगाच कशाला आरडाओरडा करायचा प्रोपोगेंडा प्रोपोगेंडा नावानं? आणि काय प्रोपोगेंडा त्यामध्ये? आपल्या रॉनं आपला एक स्पाय, आपला एक एजंट तिकडे पाठवला, हे चूक केलं का? बरं, त्या फिल्ममधले जे कॅरेक्टर्स दाखवण्यात आलेले आहेत, रेहमान डकैत वगैरे, हे होतेच नाही, सत्य नाही. त्या रेहमान डकेतनं दाऊद इब्राहिम कास्कर याचा भाऊ का साला कोणीतरी एक होता, नूरा कास्कर म्हणायचे त्याला, त्याला किडनॅप केलं. 2 दिवस त्याला जबर मारहाण केली, टॉर्चर केलं त्याला. आणि त्यांच्याकडे ते काय म्हणतात त्याला, गाढवाचा गाडा असतो. आपल्याकडे कसं घोडागाडी असते, तसं त्यांच्याकडे गाढवाचा गाडा असतो. त्याच्यात टाकून अख्ख्या कराचीमध्ये फिरवलं आणि दाऊदच्या घरासमोर नेऊन फेकलं रेहमान डकेतनं. का? तर त्याला दाखवून द्यायचं होतं दाऊदला की तू बाहेरचा आहेस, आम्ही लोकल आहोत, तू इंटरनॅशनल डॉन समजतो स्वतःला, खूप मोठा समजतोस, तर तुझं इथं काही चालणार नाही बाबा, इथले बाप आम्हीच. हे त्या रेहमान डकेतला दाखवायचं होतं. एक छोटासा किस्सा आहे हा, त्या फिल्ममधला किस्सा नाही हा, पण ही वस्तुस्थिती आहे, ही सत्य घटना आहे. त्या फिल्ममध्ये काही गोष्टी ह्या फिल्म लिबर्टी म्हणून घेण्यात आलेल्या आहेत, पण SP Aslam Chaudhari नावाचं कॅरेक्टर जे आहे संजय दत्त यांनी केलेलं, ते जसंच्या तसं येते, ते ऍक्च्युली तसंच कॅरेक्टर येते. मग ह्याच्यात प्रोपोगेंडा कुठून आला? तुम्ही एवढं पाकिस्तान प्रेम का करता? पाकिस्तानामध्ये dhurandhar film आल्यानंतर जाळ आणि धूर एकत्रच झाला सगळा. टाहो फोडला त्या लोकांनी. आम्हाला बदनाम करण्यासाठी ही फिल्म बनवली, आम्हाला बदनाम. अरे तुम्ही बदनामच आहात बाबा हो भिकारड्यांनो. खायला अन्न नाही तुमच्या घरामध्ये, पीठ आणायला पैसे नाही आहेत, रांगा लागलेल्या आहेत तुमच्याकडे. पाण्याचं टँकर आलं तर एका मिनिटात ते टँकर खाली होऊन जातं, अशी अवस्था आहे तुमच्या गल्ल्यांची. उघडी नागडी फिरतायत पोरं गल्ल्यांमध्ये तुमची. तुम्ही काय शिकवणार भारताला प्रोपोगेंडा काय असतो ते? आधी स्वतःची परिस्थिती सुधारा. आणि आपल्याकडचे हे जे लिब्रांडूज वामपंथी यांचं जे पाकिस्तान प्रेम नेहमी उफाळून येतं ना, यांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण कोणाचं समर्थन करतोय.
एका बाबतीमध्ये एक गोष्ट मान्य करायला हवी आपण मित्रांनो. तुम्ही पाकिस्तानचे काही सिनेमे बघा, त्याचे यूट्यूबवर ट्रेलर्स वगैरे आहेत, फक्त ट्रेलर बघायचं, फिल्म थर्ड क्लास आहेत त्या सगळ्या. त्यांच्या 90% फिल्म्स ह्या भारताच्या विरोधातल्या, 90%, की भारतातले सैनिक बॉर्डरवर आहेत, मग त्यांचे सैनिक कसे वीरपणे शूरपणे आपल्या सैनिकांची गचांडी धरून तिकडे नेतात आणि मग त्यांना मारतात, त्यांना ठोकतात, अल्लाहू अकबर काय चालू असतो त्यांचा धिंगाणा नुसता. 90% आणि फुल सपोर्ट आहे त्या लोकांचा त्यांना. तिकडे कधी म्हणत नाहीत प्रोपगेंडा फिल्म आहे म्हणून. कुठलाच देश किंवा कुठल्याच देशाचे नागरिक आपल्या देशात बनलेल्या कलाकृतीला नावं ठेवत नाही तितकी जितकी आपल्याकडे ठेवली जातात. कारण या गोष्टी करण्यासाठी यांना फंडिंग येतं, प्रॉपर फंडिंग. हे सगळे लिब्रांडूज किंवा राहुल गांधींसारखे नेते, congress चे हलकट आणि वामपंथी आपल्याकडचे काही, यांना फंडिंग येतं. हे सगळेजण त्या जॉर्ज सोरोसचे पंटर आहे. ह्या देशाचे तुकडे कसे होतील, अराजक कसं माजेल ह्या देशामध्ये, यासाठीच हे लोक कार्यरत आहेत सध्या. यांचा ajenda च तो आहे की भ्रमित करून टाकायचं ह्या जनतेला आणि अराजक माजवायचं. यावर खुलासेवार पद्धतीने आम्ही सिद्ध करून दाखवू शकतो हे की हे काय चालू आहे, हे सगळं कोण कोण कुठं कुठं जातं, कसे कसे पैसे घेतले जातात, सगळ्या गोष्टी सगळं बाहेर काढता येऊ शकतं हे, आणि काढणारच आहोत आम्ही. येत्या 1-2 दिवसामध्ये यावर खुलासेवार पद्धतीने एक व्हिडिओ करणार आहोत. सोरोसच्या आणि राहुल गांधींच्या कशा भेटी होतात, आपल्या देशामध्ये ही जी शेतकरी आंदोलनं, म्हणजे ते पंजाबचं म्हणतोय, महाराष्ट्रातलं म्हणत नाहीये मी, मराठा आंदोलनाचं म्हणत नाहीये, पंजाबचं शेतकरी आंदोलन, त्याच्यानंतर वोट चोरी, EVM गडबड, हे जे सगळे वापरले जात आहेत ना प्रकार, तंत्र, हा त्यातला षडयंत्राचा प्रकार आहे. तो कसा आहे हे खुलासेवार पद्धतीने एका व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहोत. आणि हे कुठल्या तोंडाने सांगता तो की dhurandhar ही फिल्म प्रोपोगेंडा फिल्म आहे म्हणून? ज्यांचं देशावर प्रेम आहे, या भारतभूमीवर प्रेम आहे, त्यांना नाही वाटत असं कधीच की हे प्रोपोगेंडा आहे म्हणून.
तुम्हाला पैसे भेटतात भुंकण्यासाठी आणि तुम्ही भुंकत बसता, बस एवढीच ती तुमची लायकी. म्हणजेच तुम्ही त्या सोरोसच्या तुकड्यांवर जगता आणि तुमच्या तुकड्यांवर इकडचे काही चहा बिस्किट पत्रकार जगतात. ही अवस्था आहे आपल्या देशाची. ते तर भलं आहे या देशवासियांचं की एक देशाचा विचार करणारं सरकार निवडून आणलेलं आहे तिसऱ्यांदा. झपाट्यानं विकास चालू आहे देशाचा. आपण शाळेमध्ये गेलो, ऍडमिशन घेतलं की लगेच दुसऱ्याच दिवशी आपला रिझल्ट लागतो का फायनलचा? नाही ना. वर्षभर आपल्याला अभ्यास करावा लागतो, परीक्षा द्याव्या लागतात. सरकार आहे ते. अरे 4 जणांचं कुटुंब जर सांभाळायचंय आपल्याला घरामधलं आपलं स्वतःचं महिनाभर, तर किती धावपळ असते माग. लाईट बिल, दूध, किराणा, गाडीचं पेट्रोल, बाकीचे खर्च, दवाखाना, हौस मौस, कपडे लत्ते, काय काय असतं. तो तर देश आहे 150 करोडचा, तो सांभाळायचा आहे. किती मोठी टास्क ही, खाण्याची गोष्ट आहे का? यांचं काय जातंय तो लोक, यांचं कुठं तो झिजायलंय हे बोलायला की प्रोपगेंडा आहे म्हणून. प्रोपोगेंडा तुम्ही करत आहात, प्रोपोगेंडा तुम्ही चालवलेला आहे हा, की या ज्या राष्ट्रभक्तीवर फिल्म येतात, देशप्रेमावर फिल्म येतात, या प्रोपोगेंडा फिल्म्स आहे हे तुम्ही म्हणताय. आता हे बॉर्डर हिट झालाय, बॉर्डर 2 हिट झालाय, हे बॉर्डर 2 ला सुद्धा प्रोपोगेंडा म्हणणार 100% लिहून घ्या. सध्या बॉर्डर 2चं कौतुक चालू आहे सोशल मीडियावर, पण आता एक 2-3 दिवसात बघा तुम्ही सुरू होऊन जातं लगेच. हे काय प्रोपोगेंडा फिल्म आहे ही, भाजप स्पॉन्सर्ड फिल्म आहे ही, मोदी स्पॉन्सर्ड फिल्म आहे, अमित शहानं स्पॉन्सर केली आहे, हे असंच बोलणार हे लोक. बरं, हे कुमार विश्वास ज्या पद्धतीने बोलले की आरडाओरडा करतोय कोणही, हा असा ज्यांनी बघितली फिल्म ते नाही करत आहेत, ज्यांनी ती फिल्मच बघितली नाहीये ते करतायत. अरे बघा तर खरी एकदा काय दाखवलंय ते. एखाद्या कलाकृतीवर टीका करणे, त्याची समीक्षा करणे, त्याचं विश्लेषण करणे हा भाग निराळा, पण प्रत्येक वेळी नकारात्मकच बोलणे यातून जाणवतं, दिसून येतं की कुठेतरी हा षडयंत्राचा भाग आहे. तेव्हा मित्रांनो, या असल्या षडयंत्रांना तुम्ही बळी पडू नयेत आणि आपण सुद्धा विचार करताना थोडा ब्रॉड विचार करायला पाहिजे, हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. जाता जाता आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराच्या कार्याच्या व्हिडिओची एक झलक छोटीशी बघून घ्या आणि मग नंतर रजा घेतो.
प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती.
कॅन्सरग्रस्त रुग्ण, त्यांचे हालाकीच्या परिस्थितीत असलेले नातेवाईक यांच्या औषध उपचारांचा आणि जेवणाचा आपण सेवा देत आहोत, अन्नदान करत आहोत. आपण आत्तापर्यंत करत आलो, अजून पुढेही करणारच आहोत. त्यानंतर शेतकऱ्यांना आपण मदत करतोय, त्यांच्या लेकरांच्या शिक्षणाची सोय करतोय, त्यांच्या पोटात दोन घास जावेत म्हणून किराणा सामानाचे किट्स आपण देतोय. यावेळी आपल्याला जास्त किट्स द्यायचे आहे. यावेळी काम खूप मोठं आहे. विद्यार्थ्यांचे पण काही प्रश्न सोडवायचे, काही दिव्यांगांचे प्रश्न सोडवायचे आहेत. आपल्या परिवारातील काही सदस्य आहेत ज्यांच्या अडचणी आलेल्या आहेत, त्या अडचणी पण आपल्याला सोडवायच्या आहेत. ज्याप्रमाणे आधी आम्ही सांगितलं होतं की तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्ही जे योगदान दिलेलं आहे ते एकदा दिलं, त्याची पावती तुम्हाला मिळाली की त्या पावतीचा जो क्रमांक आहे तो तुमचा सदस्य क्रमांक. उद्या चालून आपल्या सदस्याला जर काही, परिवारातल्या आपल्या एखाद्या सदस्याला जर काही अडचण आली तर परिवार सक्षमपणे त्याच्या पाठीशी उभा आहे. म्हणून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार वाढेल, परिवार बळकट होईल, यासाठी सहकार्य करा मित्रांनो. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार या सत्कर्मामध्ये तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतंय, सहकार्य निधी द्यावा वाटतोय, तो दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर अवश्य द्या. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे त्याची पावती आम्हाला तुम्हाला देता येईल. चला आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम.